हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत पुरण. तर बघा, त्यासाठी मी अर्धा किलो डाळ हरभऱ्याची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळ शिजवण्यासाठी बघा पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया, म्हणजे डाळीला कलर छान येईल. त्याचबरोबर थोडेसे तूप टाकून घेऊया आणि दोन बघा मी अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलोच गूळ एकदम बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा सुंठ घेतलेले आहे, एक जायफळ घेतलेले
आणि भाजलेली बडीशोप.
तर हे आपण एकदम ह्या सगळ्यांची मस्त पावडर करून घेऊया. 2-3 शिट्ट्या चांगल्या करून बघा डाळ आपली शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर बघा एका कढईमध्ये थोडेसे तूप ओतलेले आहे, तर यामध्ये आपण घेतलेला गूळ टाकून घेऊया. पूर्ण हा गूळ आपण विरघळून घेऊया. बघा गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवरती पुरण परतून घेऊया. तर बघा या डाळीमधलं पूर्णपणे गुळाचं पाणी आटून घेऊया आणि त्यानंतर आपण सूड, बडीशेप आणि जायफळ घेतलेलं याच्यामध्ये टाकून घेऊया. पाहू शकता यातील गुळाचं पाणी आटत आलेलं आहे. बघा आपण पुरण परतता परतताच बारीक करून घेऊया, म्हणजे पटकन बारीक होईल. यानंतर आपण बनवलेली पावडर टाकून घेऊया, चांगले मिक्स करून घेऊया. बघा गूळ आणि डाळ चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे. तर थोडे थंड झाल्यानंतर आपण पुरण बारीक करून घेऊया. तर मग मी आमटीची डाळ इथं बारीक करून घेतली आहे. त्याच चाळणीमध्ये आपण पुरणही बारीक करून घेऊया. बघा पुरण बारीक केलेलं आहे, तर आपण पाहून घेऊया कसं झालं ते आपलं पुरण. बघा खूप छान झाले आणि एकदम बारीक झाले.
बघा, सर्व पुरण मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, मी थोडंसं तूप ओतलेलं आहे. तर या तुपामध्ये आपण हे पुरण परतून घेऊया. बघा, पुरण खूप छान परतलेलं गेलेलं आहे. बघा, पुरण खूप छान परतलेलं गेलेलं आहे आणि वासही खूप छान येतोय. पुरणाची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.